नाविन्यपूर्ण उपक्रम आपण यावर्षी हातामध्ये घेतला, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि खास करून जे गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही जाहीर अभिनंदन करून त्या पाल्यांच्या, त्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या, विद्यार्थिनीच्या भावी आयुष्यासाठी मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर जयंती ज्या महामानवाची आहे ते क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची आठशे त्र्याण्णवी जयंती आहे. ज्या महात्मा बसवेश्वरांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन समतेचा संदेश दिला, किंबहुना ज्या महात्मा बसवेश्वरांनी स्त्री आणि पुरुषांना सुद्धा समान अधिकार दिला, त्या महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीमध्ये आज मला अभिमानाने या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे, शिवा संघटनेच्या महात्मा बसवेश्वरांच्या जयंती उत्सवामध्ये जेवढ्या ताकदीनं, जेवढ्या संख्येनं पुरुष मंडळी उपस्थित आहेत, तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्या संख्येनं आमच्या महिला भगिनी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही अभिनंदन करणं गरजेचं आहे. मित्र, मानव जातीसाठी महामानवांनी काम केलं. महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये स्थापन केलेल्या अनुभव मंडपामध्ये सातशे सत्तर शरण होते. त्या सातशे सत्तर शरणांमध्ये सत्तर शरणी होते आणि सातशे शरण होते. याचा अर्थ ज्या बाराव्या शतकात मध्ययुगीन काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कर्मकांड, अज्ञान, अंधश्रद्धा होती, भेदाभेद होता, वर्णभेद होता, त्या बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी मोठ्या धाडसाने जो अधिकार पुरुषांना आहे तोच अधिकार महिलांना आहे याची खऱ्या अर्थानं प्रात्यक्षिक कार्यशाळा अनुभव मंडपाच्या माध्यमातून निर्माण केली. मित्रो, जगामध्ये अनेक संप्रदाय आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक चालीरीती आहेत, पण वीरशैव धर्म हा एवढा व्यापक विज्ञाननिष्ठ आणि वस्तुनिष्ठ आहे, एवढा समतावादी आहे की या धर्मामध्ये कुठल्याही प्रकारची जात मान्य केली जात नाही. मग लिंग धारण करणारा, कपाळावर विभूती लावणारा, आणि भगवान शिवाला दैवत मानणारा तो कोण्याही जातीचा असेल. चातुर्वर्ण व्यवस्थेतून आमच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये जाती निर्माण झाल्या आणि या जाती निर्माण होताना आमच्यातल्या जाती ह्या व्यवसायावरून निर्माण झाल्या. एखादा व्यक्ती आमचा हृदयावर लिंग धारण करत असेल, कपाळावर विभूती लावून भगवान शिवाला दैवत मानत असेल आणि तो जर पूजा अर्चा करत असेल तर तो जंगम झाला किंवा गुरव झाला. एखादा व्यक्ती छोटासा व्यापार करत असेल तर तो वाणी झाला. माळी काम करत असेल तर तो लिंगायत माळी झाला किंवा तेल काढण्याचं काम करत असेल तर तो लिंगायत तेली झाला. यासारख्या आमच्यामध्ये जाती या अलीकडच्या काळामध्ये निर्माण झाल्या, पण या सगळ्यांचा मूळ धागा हा एकच आहे. आमच्या सगळ्यांचा आचार, विचार, संस्कार, राहणीमान, कुलदैवत, मठ परंपरा, गुरु परंपरा हे आमच्या सगळ्यांच्या सारख्या आहेत. आम्ही कुठलाही भेद आमच्यामध्ये नाही. मित्र, आम्ही आपल्याला सांगितलं पाहिजे, वीरशैव धर्म हा एवढा व्यापक आणि